भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ऐकलं का? खजिना आणलाय आम्ही.
स्वामी, तुम्ही खजिना आणलाय? अहो कुठे आहे? अम, दाखवा ना. आणि काय काय आहे खजिन्यात सांगा सांगा लवकर.
तुला पाहायचंय?
हो.
बर, आजपासून या खजिन्याची जबाबदारी तुझी.
माझ्यावर?
हम्म, पाहायचंय काय?
हो हो स्वामी.
भोपळा. <laughs>
लाल भोपळा? माई, हसताय काय तुम्ही? स्वामी, माईनं सांगा ना. अहो केवढा जड आहे हा भोपळा. मदत करायची सोडून फिदी फिदी हसतायत. काय करायचं या भोपळ्याचं आता?
आजपासून आम्ही सांगेपर्यंत या स्थानावर फक्त लाल भोपळाची भाजी बनणार.
हा बुवा नक्कीच आमच्या विरोधात काहीतरी षडयंत्र करत आहे. मला भोपळा आवडत नाही. या बुवाला सगळं मनातलं कळतं ना, मग तरी हा असं का वागतोय?
कपिले, अगं तू आमच्या करता अजून इतकी महत्वाची झालेली नाहीयेस. भोपळा भोपळा पळा पळा भोपळा पळा पळा भोपळा भोपळा पळा पळा भोपळा भोपळा भोपळा.
बाळाप्पा भाऊ, स्वामी कोणाला पळा पळा म्हणतायत?
तुम्हाला सांगत असतील.
मला? मला का माई? अ, मी तर काहीच केलं नाही, मग मला का पळा पळा म्हणतील?
कपिले, हा बुवा अंतर्यामी आहे. याला तुझ्याबद्दल सगळं कळलंय बहुतेक. आम्हाला पळवून लावणार आहे की काय बुवा?
कपिला माई, अहो स्वामी कदाचित कुणाला तरी दुसऱ्याला सांगत असतील.
स्वामी पळा पळा असं म्हणत कुणाला तरी स्वतःकडे बोलवून घेत असतील. स्वामींच्या मनात काय आहे ना आपल्याला नाही कळायचं. त्याचा अर्थ फक्त स्वामीच सांगू शकतील.